नमस्कार माय फॅमिली. तर सिडको लॉटरीमध्ये सिडकोच्या घरांकडे आता नागरिकांची पाठ. अनेक घरे विक्रीविना पडून 19,000 घरांचा प्रकल्प गुंडाळला. तर सिडकोची अनेक घरे विक्रीविना पडून आहेत. सिडकोच्या घरांना ग्राहक मिळत नसल्याने आता सिडको प्रशासन मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येत आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. सिडको म्हणजे सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरामध्ये सदनिका निर्माण करणारी संस्था. तर City and Industrial Development Corporation of Maharashtra Limited म्हणजेच शहर व औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच सिडको नवी मुंबईसह पनवेल परिसरात लॉटरीच्या माध्यमातून अल्प दरात घरे उपलब्ध करून देत असते. मात्र आता सिडकोची हजारो घरे ही विक्रीविना पडून असल्याची माहिती समोर येत आहे. सिडकोच्या घरांकडे नागरिकांनी पाठ फिरवली असून हजारो घरे विक्रीविना पडून आहेत. सिडकोच्या लॉटरीला नागरिकांचा अल्प प्रतिसाद मिळत असून अनेक ठिकाणच्या घरांसाठी काढण्यात आलेल्या लॉटरीत नागरिक अर्जच करत नाहीयेत. गेल्या काही वर्षात सिडकोने मोठे गृहनिर्माण प्रकल्प राबवले आहेत. मात्र या महागृहनिर्माण प्रकल्पांना अपेक्षित असा प्रतिसाद मिळाला नाही. यामुळेच आता सिडको मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. सिडकोने 2 वर्षापूर्वी नावडे नोडमध्ये 18,820 घरे बांधण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे ही घरे 2 BHK स्वरूपात असणार होती, पण घरांकडे नागरिक पाठ फिरवत असल्याने आता या मोठ्या गृहनिर्माण प्रकल्प गुंडाळण्याचा निर्णय घेण्याच्या विचारात सिडको असल्याची माहिती समोर येत आहे. तर लोकमत वृत्तपत्राने या संदर्भात बातमी दिली आहे. सिडकोचे तत्कालीन व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर संजय मुखर्जी यांनी नावडे नोडमध्ये 2 BHK फ्लॅट्सची टाउनशिप उभारण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठी 2023च्या अर्थसंकल्पात निधीची तरतूदसुद्धा करण्यात आली होती. मात्र सिडकोच्या विविध भागातील घरे विक्रीविना पडून असल्याचे लक्षात आल्याने आता सिडको हा गृहनिर्माण प्रकल्प गुंडाळण्याच्या विचारात असल्याचं बोललं जात आहे. तळोजात सर्वाधिक घरे विक्रीविना. मिळालेल्या माहितीनुसार विक्री न झालेल्या 6,000 घरांपैकी सर्वाधिक घरे ही तळोजा नोडमध्ये आहेत. तळोजा नोडमध्ये सुमारे 5,000 घरे विक्रीविना पडून असल्याची माहिती समोर आली आहे. अनेक उपाययोजना करूनही घरांची विक्री होत नसल्याचं दिसत आहे. सिडकोच्या घरांकडे नागरिक का फिरवतायत पाठ? सिडकोच्या लॉटरीला नागरिकांचा प्रतिसाद न मिळण्याची अनेक कारणे आहेत. या विविध कारणांमुळे नागरिक लॉटरीला पसंती देत नाहीयेत. तसेच माझे पसंतीचे सिडको घर या महागृहनिर्माण योजनेलाही प्रतिसाद मिळाला नाही. जाणून घेऊयात ही कारणे नेमकी काय आहेत.
सिडकोने नुकत्याच जाहीर केलेल्या लॉटरीतील घरांच्या किमती प्रचंड असल्याने नागरिकांची हिरमोड झाला. परिणामी नागरिकांनी लॉटरीसाठी अर्ज केलेला असतानाही अनामत रक्कम भरली नाही. नागरिकांचा अत्यल्प प्रतिसाद पाहता सिडकोकडून वारंवार लॉटरीसाठी मुदतवाढ दिली, मात्र त्याचाही फारसा परिणाम झाला नाही. तर सिडकोबद्दल मला हीच अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.